आखाड विशेष झणझणीत असं मालवणी चिकन आणि सोबत कोंबडी वडे असा मस्त चमचमीत बेत आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर या व्हिडिओमध्ये कोंबडी वडे करायची अगदी सोपी पद्धत दाखवणार आहे, जेणेकरून जरी तुम्ही पहिल्यांदा हे वडे ट्राय करणार असाल तरीसुद्धा ते तुम्हाला करायला सहज जमतील. अगदी सोपी अशी पद्धत आहे, जरूर ट्राय करून बघा. आता कोंबडी वड्यांसाठी भाजणीचं जे पीठ आहे ते दळून आणतात, पण आपण इन्स्टंट घरातली तयार पीठं वापरून याची जी भाजणी आहे ती करणार आहोत. त्याकरता पॅनमध्ये 1 टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा उडीद डाळ घेतली. त्यानंतर तेवढीच म्हणजे 1 टेबलस्पून हरभरा डाळ घ्यायची, 1 टेबलस्पून मूग डाळ घ्यायची. तिन्ही डाळी समप्रमाणात एक एक मोठा चमचा घेतलेले आहेत. आता याच्या डाळी आहेत त्या छान गुलाबीसर रंगावर भाजून घ्यायच्या. डाळी थोड्याशा भाजत आल्या की याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर 1 टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा बडीशेप याच्यामध्ये घातली. त्यानंतर 1 टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा धणे घातले आहेत. एका मागोमाग सगळं साहित्य जे आहे ते घालत जायचं. त्यानंतर याच्यामध्ये आपण पाव टीस्पून म्हणजे अगदी छोटा पाव चमचा मेथीदाणे घातले. काही खडे गरम मसाले घालणार आहोत, तर त्याच्यामध्ये 2 ते 3 तुकडे दालचिनीचे घातले आहेत. छोटे छोटे तुकडे घ्यायचे. त्यानंतर एखादी मसाला वेलची याच्यामध्ये घालायची. सगळं छान भाजून घ्या. दालचिनी आणि मसाला वेलचीचा खूप छान असा स्वाद या वड्यांना येतो. हे बघा, डाळी अशा छान खमंग खरपूस अशा भाजून घ्यायच्या. थंड झालं की सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून बारीक असं वाटून घ्यायचं. हे बघा, याची अशी अगदी बारीक अशी पावडर करून घेतली आहे. त्यानंतर परातीमध्ये या ठिकाणी 1 कप तांदूळ पिठी घेतलेली आहे. याच्यामध्ये त्याच्या निम्म म्हणजे अर्धा कप ज्वारीचं पीठ घातलं, 1 कप तांदळाचं पीठ आणि अर्धा कप ज्वारीचं पीठ. त्यानंतर तयार केलेली डाळी आणि मसाल्यांची जी पावडर होती ती याच्यामध्ये घालायची. तुम्हाला जर का 3 ते 4 जणांसाठी हे वडे करायचे असतील तर हे प्रमाण वापरा. जर का जास्त जणांसाठी करायचे असेल तर हेच जे प्रमाण आहे ते दुप्पट करा. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतर छोटा अर्धा चमचा हळद घातली आहे. सगळं असं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेतलं. त्यानंतर लागेल तसं गरम पाणी घालून हे जे पीठ आहे ते भिजवून घेणार आहोत. गरम पाणी घातल्यामुळं पिठाला जो आहे तो चिकटपणा येतो, कारण याच्यामध्ये तांदळाचं पीठ भरपूर आहे. जर का साध्या पाण्यात मळलं तर पुरेसं चिकट होत नाही, वडे थापता येत नाही. त्याच्यामुळं गरम पाणी घालून हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं. सुरुवातीला असं चमच्यानं सगळं मिक्स करून घ्या. त्यानंतर पीठ थोडंसं थंड झालं, हाताला सोसवेल इतपत निवलं की मग हातानं हे पीठ मळून घ्यायचं. हे पीठ जे आहे ते हळूहळू सैलसर होत जातं, त्याच्यामुळं घट्टसर असंच पीठ मळून घ्यायचं आहे. खूप पातळ असं भिजवायचं नाही आहे.
आता याच्यामध्ये एखादा चमचा तेल घालून छान असं मळून घ्यायचं. आता शेवटी या पिठाला छान असा चुलीवर तळल्यासारखा फ्लेवर येण्यासाठी किंवा तंदुरी फ्लेवर येण्यासाठी आपण याला कोळशाची धुरी देऊन घेणार आहोत. तर याच्यावर ही अशी छोटी वाटी ठेवायची. या ठिकाणी मी मातीची वाटी ठेवली आहे, साधी वाटी ठेवली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर कोळसा गॅसवर चांगला 5-10 मिनिटे लाल होईपर्यंत गरम करायचा. एकदा का चांगला लाल झाला की मग चिमट्यानं काळजीपूर्वक या वाटीमध्ये ठेवायचा. लगेच याच्यामध्ये अगदी एखादा चमचा साजूक तूप सोडलं. हे बघा, याचा असा धूर होतो. लगेच याच्यावर घट्ट बसेल असं झाकण ठेवून द्यायचं. यामुळं कोळशाचा छान असा तंदुरी फ्लेवर जो आहे तो पिठामध्ये उतरतो आणि जे वडे असतात त्याचा खूप छान असा स्वाद येतो. हे पीठ जे आहे ते झाकून कमीत कमी 1 तास ठेवून द्या. त्याहून जास्त वेळ म्हणजे अगदी 3-4 तास जरी ठेवलं तरीसुद्धा चालतं. आता इकडे पीठ मुरतंय तोपर्यंत आपण चिकन तयार करून घेऊ. तर त्याकरता पॅनमध्ये 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा धणे घेतले. त्यानंतर एखाद दुसरं तमालपत्र जे आहे ते असं चिरून याच्यामध्ये घातलं. 1 टीस्पून म्हणजे 1 छोटा चमचा शहाजिरे, त्यानंतर 10 ते 12 मिरी, 3-4 दालचिनीचे तुकडे, एखाद दुसरा वेलदोडा आणि 3 ते 4 लवंग असे खडे गरम मसाले याच्यामध्ये घालायचे आहेत. मसाले जे ते धण्यासोबत छान असे भाजून घ्या. याच्यामध्ये 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा तीळसुद्धा घातली आहेत. त्यानंतर 1 छोटा चमचा बडीशेप याच्यामध्ये घातली. सगळं छान असं भाजून घ्या. थोडंसं भाजत आलं की शेवटी याच्यामध्ये 1 टीस्पून म्हणजे 1 छोटा चमचा खसखस घालायची. एकदा दोनदा हलवून गॅस बंद करायचा. मसाले जे ते थंड होऊ द्यायचे. आता कढईमध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घातले आहेत. थोडंसं तेल गरम करून तेलावर कांदा गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये पाव कपपेक्षा थोडेसे जास्त असे ओल्या नारळाचे काप घातले. नारळ खोवून किंवा किसून किंवा याप्रमाणे काप करून घालू शकता. नारळसुद्धा कांद्यासोबत छान परतून घ्यायचा. कांदा खूप आपल्याला लालसर करायचा नाही आहे, थोडासा गुलाबीसर रंगावर असा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये 8 ते 10 पाकळ्या लसूण घातला, एखादा इंच आल्याचे तुकडे घातले. सगळं असं छान परतून घ्या. शेवटी एक छोटा टोमॅटो याच्यामध्ये घातला. टोमॅटोसुद्धा कच्चेपणा जाईपर्यंत थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आता हे सगळं थंड होऊ द्यायचं. आता इकडे तोपर्यंत आपले मसालेसुद्धा थंड झालेले असतात. मिक्सरच्या भांड्यात काढून त्याची अशी बारीक पूड करून घ्यायची. तीळ आणि खसखस बारीक वाटली गेली पाहिजे. हाच मालवणी मसाला आपण करीमध्ये जो आहे तो वापरणार आहोत. दुसरा कोणताही जादाचे मसाले तुम्हाला वापरण्याची गरज नाही. कांदा टोमॅटो जे आहे ते थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढलं आणि अगदी बारीक असं वाटून घ्या. याच्यामध्ये साहित्याचे कण लागले नाही पाहिजेत, त्याकरता थोडंसं पाणी घालून असं अगदी गंधाप्रमाणे बारीक वाटून घ्यायचं आहे. पुन्हा कढईमध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल गरम केलं. तेलामध्ये तयार केलेलं वाटण घातलं आहे.
मध्यम आचेवर सगळं जे वाटण आहे ते छान असं परतून घ्यायचं. खूप जास्त परतायची गरज नाही, कारण आपण साहित्य जे आहे ते ऑलरेडी भाजून घेतलेलं होतं. सगळं असं छान परतलं की याच्यामध्ये 1 चमचा बेडगी मिरचीचं तिखट घातलं. त्यानंतर तिखटपणासाठी आपलं नेहमीचं थोडंसं लाल तिखट घालायचं आवडीनुसार. पाव चमचा हळद घातली आहे आणि सगळं असं छान परतून घ्या. याच्यामध्ये जो आपण वाटलेला गरम मसाला होता तो घालायचा. थोडासा मसाला शेवटी घालण्यासाठी बाजूला ठेवून बाकी सगळा मसाला याच्यामध्ये घातला आहे. सगळं असं एकदा परतून घ्या. आणि आता याच्यामध्ये अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घातलं, चवीनुसार मीठ घातलं. आता चिकन जे आहे ते मसाल्यासोबत छान परतून घ्यायचं. मध्यम आचेवर चिकनचा जो एक कच्चा वास असतो तो जाईपर्यंत याला 5 मिनिटं असं परतून घ्यायचं आणि मग याच्यावर झाकण ठेवायचं. झाकणामध्ये पाणी ठेवलं आहे आणि मंद आचेवर 5 मिनिटं चिकनला चांगली वाफ काढून घ्यायची. आता झाकणातलं जे कोमट पाणी आहे ते चिकनमध्ये घालू शकता. त्याचसोबत कांदा खोबरं वाटतानाचं जे भांडं आहे ते विसळून त्याचं पाणी याच्यामध्ये वाढवलं. करी खूप पातळ होणार नाही इतपत लागेल तसं पाणी याच्यामध्ये घालू शकता. सगळं असं छान मिक्स करून घ्या. आता याला एक चांगली उकळी आली की वर पुन्हा झाकण ठेवलं आणि मंद आचेवर 20 मिनिटं चिकन जे आहे ते शिजवून घ्यायचं. चिकन जे आहे ते शिजायला ठेवून दिलं आहे तोपर्यंत आपण वडे तयार करून घेऊ. झाकून ठेवल्यामुळं वड्याचं जे पीठ आहे त्याच्यामध्ये छान तंदुरी असा फ्लेवर उतरतो. जर का तुम्हाला हे निखारा ठेवून धुरी देण्याची स्टेप करायची नसेल तर नाही केली तरीसुद्धा चालेल. तंदूर फ्लेवर न देतासुद्धा तुम्ही वडे करू शकता. पीठ एकदा तेलाचा हात लावून मळून घ्यायचं. त्यानंतर या पिठाचे लिंबा एवढ्या आकाराचे गोळे करून घेतले. आता स्वच्छ असा प्लास्टिक पेपरचे 2 तुकडे घेतले आहेत, त्याला तेल लावून घेतलं. यावर हा जो गोळा आहे तो असा चपटा करून ठेवला आहे. वरून सुद्धा थोडंसं तेल लावून घेतलं म्हणजे मग वरचा जो प्लास्टिक पेपर आहे तो चिकटणार नाही. यावर प्लास्टिकचा दुसरा तुकडा ठेवला आणि लाटण्यानं हे असं लाटून घ्या. खूप पातळ करायचं नाही आहे. वडे जे ते थोडेसे जाडसरच असतात म्हणजे मग ते छान फुगतात. जर का तुम्ही पातळ लाटलं तर वडे फुगणार नाही. पारंपरिक पद्धतीमध्ये हे जे वडे आहेत ते हातानं थापून करतात, पण जर का तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर थापून करायला तितकंसं जमत नाही, व्यवस्थित आकार येत नाही. तर मग या पद्धतीने तुम्ही प्लास्टिक पेपरवर वडे जे आहेत ते लाटून घेऊ शकता. त्यानंतर लाटून घेण्याऐवजी दुसऱ्या एका पद्धतीने तुम्ही हे वडे करू शकता. तर अशाच प्रकारे प्लास्टिक पेपरला तेल लावून यावर गोळा ठेवला, वर दुसरा पेपर ठेवला. त्यानंतर एखाद्या वाटीनं याला असं दाबून पसरवायचं. हे बघा, वाटीनं असा दाब द्यायचा, पीठ जे आहे ते आपोआप पसरतं.
लाटण्यापेक्षा सुद्धा ही जी वाटीनं करायची पद्धत आहे ती अगदी सोपी पडते. पीठ तुम्ही सहज पसरवू शकता. जर का प्लास्टिक पेपर पारदर्शक असेल तर तुम्हाला वडे जे आहेत ते दिसतात आणि कुठे जाड झालं आहे कुठे पातळ झालं आहे ते सहजपणे ओळखता येतं आणि त्याप्रमाणे तुम्ही वाटीनं दाब देऊन वडे जे आहेत ते करून घेऊ शकता. हे बघा, याप्रमाणे याचे असे वडे करून घेतले. प्लास्टिक पेपर काढून वडा जो आहे तो असा हातावर घ्यायचा. हे वडे आधी करून ठेवायचे नाहीत, नाहीतर मग ते चिकटतात, पसरतात. वडे थापून झाले की लगेच तेलामध्ये सोडायचे आहेत. तेलात सोडण्यापूर्वी तेल जे आहे ते चांगलं तापलेलं हवं. तेल थंड किंवा कोमट नको, तर हे असं चांगलं तापलेलं असायला हवं. सोडताना गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे मग वडा जो आहे तो छान फुगतो. हे बघा, सोडल्या सोडल्या तेल गरम असल्यामुळं आणि गॅस मोठा असल्यानंतर वडा असा छान फुगला आहे. झारीनं याच्यावर तेल उडवायचं. आता हे असं छान टम्म फुगलं की मग दुसऱ्या बाजूनं पलटायचं आहे. आता मात्र तुम्ही गॅस कमी करू शकता, मध्यम आचेवर करा. मध्यम आचेवर हे जे वडे आहेत ते छान असे खरपूस तळून घ्यायचे. हे बघा, दोन्ही बाजूनी असे व्यवस्थित छान फुगले आहेत. खरपूस तळले की तुम्ही तेल निथळून वडे जे आहेत ते तेलातून काढू शकता. एकामागोमाग एक वडे जे आहेत ते थापून तळून काढायचे, आधी करून ठेवायचे नाहीत, नाहीतर ते एकमेकांना चिकटतात. हे बघा, चिकनला अशी छान तर्री आली आहे, चिकनसुद्धा व्यवस्थित शिजलं आहे. आता शेवटी जो आपण थोडासा मसाला करी करताना बाजूला ठेवला होता तो असा वरून असा भुरभुरायचा, म्हणजे मसाल्यांचा खूप छान असा फ्लेवर करीला येतो. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि आपली छान चमचमीत अशी मालवणी चिकन करी जी आहे ती तयार झाली. तर अशा प्रकारे आपले खमंग असे कोंबडी वडे आणि सोबत चमचमीत असं मालवणी चिकनचे ते तयार झालं आहे. आखाडसाठी अगदी परफेक्ट असा बेत आहे, तुम्ही जरूर करून बघा, करायलाही अगदी सोपा आहे. कोंबडी वडे अगदी लुसलुशीत होतात आणि चवीलाही ते या चिकनसोबत खूप छान लागतात. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. आखाड स्पेशल अजून कोणते पदार्थ जर का तुम्हाला पाहायचे असतील तेही मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.